नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. आज mahashivratri, वर्षातून एकदाच या महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर या तिथीला भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा मान सन्मान करायला विसरू नका. या दिवशी दिवसभरामध्ये कधीही तुम्ही महादेवांचा मान सन्मान करू शकता, पण शक्य झालं तर संध्याकाळी सूर्य मावळल्यानंतर प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला महादेवांचा मान सन्मान करणं शक्य झालं तर तुमच्यासारखे भाग्यवान तुम्हीच असाल. मी स्वतःसुद्धा आज संध्याकाळी प्रदोष काळीच महादेवांचा मान सन्मान करणार आहे. आता जी मोठी मोठी मंदिरं असतात बघा, तिथे तर आपल्याला जाऊसुद्धा दिलं जात नाही किंवा तिथे या गोष्टी करणं आपल्याला शक्यसुद्धा नाही आहे. त्याच्यामुळे मोठ्या मंदिरामध्ये जाणं किंवा हे मंदिर जे आहे ते खूप फेमस आहे, इथे खूप लोकं जातात, याच्यापेक्षा तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा कुठेही असं एखादं छोटंसं मंदिर की जिथे जास्त कोणी पूजा करत नाही किंवा त्या मंदिराची कोणी काळजी करत नाही, तिथे झाडू वगैरे कोणी मारत नाही, त्या ते मंदिर मोठं वगैरे काही नाही म्हणून लोकं म्हणतात अरे ह्या मंदिरात नाही, तर असं एखादं छोटं मंदिर असेल ना कुठे शिवलिंग, तिथे जाऊन जर तुम्ही महादेवांचा मान सन्मान केला तर अतिशय उत्तम राहील. मी स्वतःसुद्धा अशाच मंदिरामध्ये जाऊन करणार आहे. आणि बऱ्याच वेळेला मी शिवलिंगाला पाणी अर्पण करण्यासाठी असेल किंवा महादेवासंबंधित कोणते उपाय सेवा असतील ना, तर त्या अशा छोट्याशा मंदिरामध्ये जाऊनच करत असते. हां, मोठ्या मंदिरामध्ये वगैरे तुम्ही जाऊन दर्शन करू शकता, कारण तिथे खूप गर्दी असते, तुम्हाला पाणी अर्पण करू दिलं जात नाही, तुमची पूजा जास्त वेळ ठेवली जात नाही, तिथे फक्त तुम्ही दर्शनाला वगैरे जा. पण विधिवत पूजा करायची असेल, महादेवांचा मान सन्मान करायचा असेल ना, तर अशा छोट्याशा एखाद्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ते झाडून काढू शकता, तिथे स्वच्छता करा आणि तिथल्या शिवलिंगाची पूजा करून विधिवत तिथे संपूर्ण मानसन्मान जो आहे ना तो तुम्ही करू शकता. आता महादेवाच्या मंदिरामध्ये जर जाऊन तुम्हाला मान सन्मान करणं शक्य नसेल तर घरी तुम्ही कसा करू शकता हेही तुम्हाला सांगते आणि त्यानंतर त्या साहित्याचं काय करायचं हेही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सुरुवात आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन कसा मान सन्मान करावा ते बघूया. महादेवाच्या मंदिरात जाताना मान सन्मान करण्यासाठी घरून तुम्हाला एक धोतर घ्यायचं आहे, पांढरं धोतर, जे तुम्हाला कोणी सत्कारामध्ये वगैरे दिलेलं नसावं किंवा कोणी तुम्हाला कुठे कार्याला वगैरे कार्यप्रसंगी गेल्यानंतर दिलेलं नसावं, तुम्ही स्वतः ते विकत आणायचं आहे आपल्या पैशाने. तर एक पांढरं धोतर लागणार आहे, त्यावर टावेल टोपी लागणार आहे आणि एक नारळ पूर्ण केसांसहित. हे बघा, असं ब्राऊन नारळ असं असं सोललेलं नको, केसांसहित. पण तुमच्या भागामध्ये पूर्ण अखंड केसांसहित नारळ मिळत नसेल तर असं एक शेंडी असलेलं नारळ सुद्धा तुम्ही घेऊ शकता. इथे थंबनेलमध्ये तुम्हाला दिसत आहे. तर महादेवांसाठी आपल्याला धोतर, टावेल, टोपी हे सगळं पांढरंच असावं आणि एक नारळ.
त्यासोबतच भस्म तुम्हाला घ्यायचं आहे, चंदन घ्यायचं आहे, पांढरी फुलं आणि बेलाची पानं हे घ्यायचं. त्याच्यासोबत माता पार्वतीसाठी पूर्ण ओटीचं साहित्य घ्यायचं आहे. साडी, ब्लाऊज पीस, त्यावर एक नारळ, गजरा किंवा वेणी, काहीतरी दक्षिणा, हिरव्या बांगड्या, जे सौभाग्याच्या ज्या गोष्टी आहेत, हळदी कुंकू, आजकाल तर बघा आपण कंगवा, नेलपेंटची बॉटल, मेहंदीचा कोन, बऱ्याच बऱ्याचशा वस्तू ठेवतो. तर हे सगळं यापैकी तुम्हाला जे काही ठेवायचं ते ठेवू शकता. जोडवे तुम्हाला ठेवायचे आहेत आणि एक पानाचा विडा आवर्जून तुम्हाला त्यावर ठेवायचा आहे. हे सगळं घेऊन महादेवाच्या मंदिरात जायचं. यासोबतच महादेवाला शिवलिंगावरती अर्पण करण्यासाठी पाणी, दूध, पंचामृत जे काही तुम्हाला अर्पण करायचं आहे ते तुम्हाला घ्यायचं आहे. महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर तिथे ऑलरेडी पूजा केलेली असेल तर आपल्या हाताने दुसऱ्यांची पूजा जी आहे ती आपल्याला काढून घ्यायची नाहीये. ते हे बघा, हे पण एक प्रकारचं पापच आहे. दुसऱ्यांनी पूजा केली, त्यांनी मनोभावे पूजा केली, आपण त्यांची पूजा हाताने अशी अशी सगळी करून टाकायची आणि आपण पूजा करायची, मग काय अर्थ आहे आपल्या एवढ्या करण्याला. त्याच्यामुळे काय करायचं, जी पूजा आहे त्याच्यावरच आपल्याला आपण जे पाणी नेलेलं आहे सुरुवातीला ते पाणी अर्पण करायचं. त्याच्यानंतर जे काही पंचामृत, दूध नेलेलं असेल ते अर्पण करायचं, त्याच्यावर परत पाणी अर्पण करायचं, पण आपल्या हाताने ते काही विस्कटायचं नाही. हां, पाणी अर्पण करताना शिवलिंगावरचं जे काही त्याच्यावरचं आपोआप निघून जाईल त्या पाण्यासोबत ते ठीक आहे, पण आपल्या हाताने त्यांचं पूजा वगैरे सगळी काढून घ्यायची नाही. पाण्यासोबत जे निघेल ते निघेल. मग हे अर्पण केल्याच्या नंतर जी काही तुम्ही बेलपत्र, फुलं नेलेली आहेत, भस्म नेलेलं आहे ते तुम्हाला सगळं अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर मग तुम्हाला जे आपण महादेवांसाठी धोतर, टावेल, टोपी, नारळ घेतलेला आहे ते एकावर एक ठेवायचं आणि हे शिवशंकरांना तुम्हाला अर्पण करायचं आहे. तुमची जी इच्छा असेल, तुमची जी मनोकामना असेल ती बोलून तुम्हाला तिथे ते ठेवायचं आहे, ते अर्पण करायचं. आणि हो, दिवा सुद्धा घरून एक तुपाचा घेऊन जा, तुपाची फुलवात घेऊन जा आणि ती तिथे लावा. आणि दिवा लावल्यानंतरच हा मान सन्मान किंवा पूजा जी करायची आहे ती करा, कारण अग्निदेवतेच्या साक्षीने जी आपण पूजा व्रत वैकल्य करतो ना त्याचाच देव स्वीकार करतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे दिवा लावूनच हे अर्पण करा. त्याच्यानंतर माता पार्वतीसाठी तिथे माता पार्वतीचं असेल काही तर तिथे तुम्ही त्यांना अर्पण करू शकता, पण नसेल तर मग तिथेच माता पार्वतीसाठी जे काही आपण ओटीचं सामान नेलेलं आहे तर ते आपण त्या सुरुवातीला ती साडी वगैरे जे साहित्य नेलेलं आहे त्याला हळद कुंकू लावायचं. आणि हो, या ओटीच्या साहित्यावर तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा, हळकुंड, जो बदाम असतो बघा अख्खा पूर्ण, तर तो बदाम, हे सगळं सुद्धा सुपारी तुम्हाला त्याच्यामध्ये ओटीच्या साहित्यामध्ये घ्यायचं आहे. जे ओटीचं साहित्य असतं ना, आता सगळं सांगत नाही तरी मी बरंच सांगितलं, तर हे सगळं तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे माता पार्वतीचं स्मरण करून माता पार्वतीसाठी. आणि तुम्हाला साडीने ओटी वगैरे भरणं शक्य नसेल तर तुम्ही ब्लाऊज पीसमध्ये ओटी भरली तरी सुद्धा चालू शकतं. हे तिथे मंदिरातच ठेवायचं, मग तिथे कोण नेईल काय नेईल, ज्याच्या नशिबामध्ये आहे ते घेऊन जातील किंवा तिथे कोणी गुरुजी वगैरे असतील ते नेतील. आपण फक्त महादेवांना माता पार्वतीला अर्पण केलेलं आहे, त्यांच्या नावाने आपण ते तिथे ठेवायचं.
त्यातलं काहीच घरी आणायचं नाही. आपलं जे ताट वाटी जे आपण पाण्यासाठी किंवा पंचामृतासाठी दुधासाठी नेलेलं आहे ते आपल्याला घरी परत घेऊन यायचं आहे. आता तुम्हाला जर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन ह्या गोष्टी करणं शक्य होत नसतील, आता हे तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये असा मान सन्मान केला तर अतिशय उत्तम, पण त्यावेळी तुम्हाला शक्य नसेल तर आज तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता, अगदी रात्री बारा वाजेपर्यंत, कारण निश्चित काळामध्ये सुद्धा भगवान शिवशंकरांची पूजा मान सन्मान करणं अतिशय फलदायी मानलं जातं. त्यामुळे तुमच्या वेळेनुसार कधीही तुम्ही करू शकता. आणि मंदिरामध्ये करणं शक्य नसेल तर घरी सेम या पद्धतीने सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा कधी तुम्ही शिवलिंगाची पूजा करणार, शिवलिंगाची पूजा करून झाल्यानंतर महादेवांना तुम्हाला हे धोतर टावेल टोपी अर्पण करायचं आणि माता पार्वतीसाठी तुम्ही ही जी ओटी आहे ती आपल्या घरी भरू शकता. आणि उद्या म्हणजे महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी किंवा येणाऱ्या कोणत्याही सोमवारी तुम्ही हे जे दोन दोघांचंही म्हणजे महादेवांचं आणि माता पार्वतीचं मान सन्मान केलेलं साहित्य आहे तर कोणत्याही एका महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन तुम्ही तिथे ठेवू शकता. मग तिथले गुरुजी वगैरे ते घेतील किंवा तुमच्या आजूबाजूला कोणी गरीब वगैरे असेल तर त्यांना तुम्ही हे दिलं तरीसुद्धा चालतं. पण आजकाल कोण घेईल नाही घेईल ह्या गोष्टी खूप अवघड आहेत, त्यामुळे तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये नेऊन ठेवलं तरीसुद्धा चालू शकतं. पण वर्षातून एकदा आजच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा मान सन्मान या प्रकारे आवर्जून करा. संपूर्ण आता बघा तुम्हाला धोतर टावेल टोपी साडी ओटी या सगळ्या गोष्टी करणं शक्य नसेल ना तर एक नारळ जरी तुम्ही मनोभावे श्रद्धेने महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन प्रदोषकाळी अर्पण केलं किंवा दिवसभरात कधीही अर्पण केलं तरी सुद्धा चालू शकतं. शेवटी काय बघा आपला भाव महत्त्वाचा आहे. पण थोडासा प्रयत्न करा आणि ज्या वस्तू वगैरे सांगितले या पद्धतीने जर मान सन्मान केला तर आपल्याही मनाला खूप छान वाटतं, चांगलं वाटतं. आणि दिवसभराचा वेळ आहे आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्या ह्या काही आजकाल मिळणं खूप अवघड नाही आहे, असं कुणी म्हणू शकत नाही मी कसं आणू काय, कारण जवळपास कितीही जरी दूर तुम्ही राहत असला तर ही साडी किंवा धोतर वगैरे ह्या सगळ्या गोष्टी इझिली मिळून जातात. त्याच्यामुळे आपण याची जमवाजमवी करून आजच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती यांचा मान सन्मान करू शकतो. नमस्कार.